Tejwarta News Network twenty-four by seven. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ.
माजी मंत्री आमदार सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली ASHTI तालुक्यातील हिवरा येथे शंभर केव्हीए ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण दूर होणार आहे. New service connection N S C या योजनेअंतर्गत ट्रान्सफॉर्मरसाठी अर्ज करून जास्त प्रमाणात लोकांनी लाभ घ्यावा असं आमदार धस यांनी सांगितलंय. यावेळी सरपंच बाबासाहेब गोफणे, उपसरपंच सोमीनाथ लगड, कडा मार्केट कमिटी संचालक अशोक लगड, शिवलिंग लगड, रामेश्वर चव्हाण, मच्छिंद्र वाळके, राजाराम लगड, पिंटू चव्हाण, संजय लगड, सुनील चव्हाण, उद्धव लगड, संजय कुऱ्हाडे, भैया लगड, राम गाडे, नितीन लगड सह ग्रामस्थ उपस्थित होते. Tejwarta news reporter Afsar Pathan, Hivra, Ashti.
Hivra येथील तरडीमळा ह्या शेतकऱ्यांची अनेक अ, दिवसापासून डीपीची फार मोठी समस्या होती आणि डीपी नसल्यामुळं त्या शेतकऱ्याचं ऐन सीजनला शेतीचं अतोनात नुकसान होत होतं. तर दोन तीन वेळेस सर्व शेतकरी व सगळे गावातील काही मान्यवर मंडळी अण्णाला भेटल्यामुळं अण्णांनी ते तातडीनं व वरिष्ठांकडं सांगून त्यांना लवकरात लवकर डीपी दिली. त्यामुळं सर्व शेतकरी आज खूप खूप समाधानी आहेत आणि अण्णांचा त्यांनी खूप खूप आभार मानला आहे. बोला सरपंच तुम्ही.
काय नाही.